तर दार्जिलिंगच्या पहिल्या टोकावर आपण एंट्री आणली आणि एकदम खतरनाक व्ह्यू आहे इथला. एवढं भारी वाटतं इथे येऊन. सगळ्यांना सांगतोय, तुम्ही बी या, लय वेळ घालवत बसू नका, आयुष्य एकदाच आहे. तर राम राम मंडळी, मी तुमचा Vlogger Rushya आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गुड मॉर्निंग मंडळींनो, आपण आलोय कालीजोराला आणि इथून खरं दार्जिलिंग चालू होतोय. आपण आहे दार्जिलिंग जिल्ह्यात आणि सगळ्यात भारी आहे, थांबा तिकडे बघा सोनेरी डोंगर. तर मंडळी, आब्बा डब्बा चब्बा हुमन फाटले. पहिला स्टॉप आहे हो दार्जिलिंगचा. काला काला जुई ना बाह्या, काय काला जुई काहीतरी इथले नाव.
गायच्या खाली.
मग सकाळी तर आलो न्यूझीलंड पायगुलडी म्हणले. आणि तिकडे बघू शकताय तुम्ही, ह्या साईडला एक डोंगर, ह्या साईडला एक डोंगर. हॅकर बॅकर हॅकर. हर्षल, सुमित, अक्षय, हे कोण?
राजू.
राजू. यो, ए, ए, आ, आ, ए, ए, हॅकर बॅकर हॅकर. ए, हर तू कशाला हॅकर थांब, फोटो काढायला लागले वाळूस कधी आता. मयूर, मयूर, मानसी,
म्हणजे सांगतच नाही डायरेक्ट.
हर्षितेज आपला जाय की तू लक्षातच नाही. संकेत, यो शुभम, हे कोण आहे? रोहन. आणि हो मै हो आणि हे हमारी पार्टी हो रही. तर आपण एका हॉटेलवरती थांबलोय आता चहा प्यायला. दार्जिलिंग स्टार्ट झालंय बऱ्यापैकी. 55 ते 60 किलोमीटर इथनं अजून दार्जिलिंग राहिलंय. सगळे गाराटले ते होमन आणि गारठत गारठत चहा पेत पेत आपण इथनं पुढे निघणार आहे. तर आता चहा प्यायला थांबलोय आपण. चहा कितीला आहे माहीत नाही, पण एक 17, 18, 19, 20 चहा घेतलेला आपण आणि इथे चहा पिऊन आपण लगेच पुढे निघणार आहे. 1-2 तासात पुढे जाणार आहे. सगळ्यात आधी गेले गेले तिथे डोळं खाणार. ज्या गोष्टी आपल्याला आयुष्यात कधीतरी एकदाच बघायला भेटतात, त्या गोष्टी इथल्या लोकांना सकाळी उठल्या उठल्या त्यांच्या समोर अशी गोष्ट त्यांना बघायला मिळते. कसला आनंद मिळत असेल त्यांना, विचार करा. आणि आपल्याकडचे आल्यावर असे खुश होते ते बघा. फायनली चहा पिऊन आपण निघालोय. अजून 1-2 तास तरी लागतील. कालिम्पोंग, कालिम्पोंग मध्ये आपण प्रवास करतो.
तर 5 तासाच्या प्रवासानंतर जरा प्लॅन बदलल्यामुळे गंगटोकला आलोय. तर गंगटोक मधल्या आपण रॉयल ड्रॅगन या हॉटेलला थांबलोय. तर भावा, कसं वाटलं प्रवास करून?
प्रवास करून खूप मस्त वाटलं.
हा
फक्त रोड जरा चांगला झाला पाहिजे इथला, बस.
हा
आणि आमचं हॉटेल बघा किती भारी आहे.
तर चला, आता हॉटेलमध्ये जाऊन आपण फ्रेश बिश होऊ, थोडी विश्रांती घेऊ आणि इथनं पुढं खरा प्रवास चालू आहे. इथनं पुढं गंगटोक, सिक्कीम, दार्जिलिंग सगळं आपण बघायला चालू करू. आप भी ठीक करके
आप भी ठीक करके देता हूँ.
5 रूम आहेत, त्यामध्ये आपण 4-4 करणार होतो, पण 2 ह्याच्यामध्ये 4-4 होतील, 2 ह्याच्यामध्ये 3-3 होतील. का 11 वाजले, 12 वाजता आपण लंच करू, थोडा रेस्ट करू. इथला मॉल रोड आहे, MG road, त्या ठिकाणी जाऊया, तिथं फिरूया, तिथं रील्स वगैरे फोटोज वगैरे काय करायचं ते कलेक्ट करू.
फकट. चला, जेवण करू खाप दिशी बोली. ये हमारा ब्लॉग चल रहा है, ब्लॉग.
ब्लॉगिंग करताय.
आपका नाम बताओ, नाम नाम.
My name is Vivek Magar.
Vivek Mangor. हाँ, एक बार नटीने मारली मिठी.
बोलो.
त्या नटीने मारली. तर आता आपण हॉटेलच्या रूम मध्ये आलोय आणि ह्या रूमा बघा तिकडे सर. तर ह्या हॉटेलच्या रूम्स आहेत. आम्हाला 3 जणांना, संकेत, शुभम आणि मी तिघांना दिले. बसाय बिसाय ही बघा, एकदम खापदिशी बसले, खाली जाते. दुपारच्या 1 वाजले त्या. आता आपण चाललोय लंचला. तर आता बघूया लंचमध्ये काय काय व्यवस्था केली ती. पापडा आणून ठेवली ती आधीच.
लोणचं,
पापड, मिरच्या, कांदा, लोणचा.
डाळ भात लोणचा, कोण नाही कोणचा.
तो ये म्हणतोय मी. तर डाळ आणि भात आलाय स्टार्टिंगला, पण बाकीचं येईल आता. तर त्यांच्याकडून मिक्स व्हेज आणि पनीरची भाजी आली, सोबत दाल तडका आणि तडका नाही ॲक्च्युली, दाल फ्राय आणि राईस आलाय. उपवास का कुछ है क्या?
संकेतचा उपास आहे आणि उपासवाल्यांनी लांबच राहावा. ए थांब थांब व्यवस्थित. तर झोप काढली खपक्यानं 2 तास.
खपक्यात खपक्यात झोप काढली.
खपक्यात खपक्यात झोप काढली 2 तास. आणि आता आपण चाललोय गंगटोकमध्ये मॉल रोडवर. मॉल रोड ना आपा बाबा. आता आपण निघालोय गंगटोक मधल्या MG रोडला. तिथं जाऊन आपण थोडीशी शॉपिंग करणार आहे उधारी. कितने देर में पहुंचेंगे?
थोडं पुढं सरक ना.
15 मिनिटात आपण पोहोचतोय MG रोडला. तर इथून आता आपण चाललोय MG रोडला. पुण्याचा नाही, सिक्कीमचा, गंगटोकचा. तर आम्ही शॉपिंग करणार आहे आता गंगटोकला.
शॉपिंग करणार.
शाली बिली, जॅकेट, टोप्या बिप्या, हे संख्याच्या अंगात दिसतंय का तसलं जॅकेट आपल्याला घ्यायचंय.
मखमल मखमल खप खप गरम होणार.
तर इथं आपण आलोय आता, इथं काहीतरी यांचा कार्यक्रम चालू आहे. आपण बघूया शूटिंग करून नक्की काय विषय चालू आहे. फॅशन शो चालू आहे, फॅशन शो बघू शकता. अरे वा वा वा, एकटीच घे आलती का? इथं फोटोग्राफी चालली, निस्ती फोटोग्राफी. फोटो काढाय आलोय का फिराय आलोय ते कळना.
सौरभ, तुझ्या हातात मोबाईल आहे का?
असेल तर खाली टाक.
ठीक आहे.
आता आले त्या लाईटा, आता होणार आहे धिंगाणा. आपण फोटो काढताना बघून त्यांनी लाईटी लावले त्या.
ए, तुझ्याकडे मोबाईल आहे का?
आता नुसतं फोटो काढू आपण,
आमच्या दोघांचा काढ ना.
आता फोटो म्हणजे फोटो. आता गॅलरी फुल होणार अख्खी.
मयूर आणि आम्ही. आता का बाया. तर भावांनो आपण फिरतोय आता गंगटोकमध्ये, म्हणजे सिक्कीममध्ये आपण. नंतर दार्जिलिंगला जाणार आहे. आता आपण फोटो वगैरे काढले सगळे. इथले रस्ते, स्वच्छता एवढं भारी वाटतंय, एक नंबर आहे. आवलो आवलो I love Gangtok.
Ajit काय करतोय?
ते संख्या बोर्ड जाईन. आबो कापा लागलो.
हा
चल ना, तू पण तसंच कर ना.
हा काय एंट्री. स्ट्रीट फिरून झालेलं आहे. आता आपण जाणार आहे माघारी हॉटेलवरती. सकाळी उठून आपण परत एक ठिकाणी जाणार आहे. आता त्या ठिकाणाचं नाव तुम्हाला उद्या सांगतो. तिथे गेल्यानंतर तिथं यांचं म्हणणं आहे की स्नोफॉल होऊ शकतोय. तर आपण स्नोफॉल होतोय का नाही हे उद्या बघू. आणि आता पण आम्ही टॅक्सी केली, टॅक्सी करून आता हॉटेलवरती चाललोय. तर चला मग बाकीचा ब्लॉग हॉटेलवर गेला.
अरे येळकोट येळकोट.
सदानंदाचा जय भोलेनाथ.
आवाज हा. पीछे देखो, पीछे देखो.
पीछे तो.
तर आता आपण माघारी हॉटेलवरती आलोय. आता जेवणाचं टायमिंग झालंय, आता जेवण करूया. आणि अजून काय मजा करणार असेल तर तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेल.
मंगलमूर्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे भाऊ एकदम रॉयल माणूस आहे. एवढं आम्हाला चांगलं फिरवतोय आणि सगळं काय करतोय. तर तुम्ही पुढच्या वेळेस जर यायचं असेल तर ह्याला कॉन्टॅक्ट करा. सुमित दळवी म्हणून नाव आहे भाऊचं. Thank you.
तर पहिला रिव्ह्यू आहे माझा.
जेवल्याशिवाय जाऊ नका.
आता इथून पुढं आपण रिव्ह्यू घेत जाऊ कंटिन्यू. जेवायला बघू आपण काय काय दिलं ह्यांनी. कोणामध्ये सॅलड आहे, पापड आहे, चपाती आहे, राईस आहे, दाल फ्राय आहे, पनीर आहे आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी चिकन आहे आणि स्वीटमध्ये खीर आहे. तर चला मग आता जेवण करू. व्हेजमध्ये मी घेतलंय पनीर आणि खीर. तर आता जेवण झालेत. आता मंगलमूर्ती टूर्स आणि हॉटेलतर्फे आपल्याला बॉन फायरचं नियोजन केलंय आणि त्यामध्ये डीजे आणि आपण डान्स पण करणार आहे. चला त्याचं नियोजन बघू आता.
मला त्याची मी
My name is Lakhan, my name is Lakhan, सजनों का सजन, मेरा नाम है लखन.
हा ठीक आहे, चल रे.
नाही.
असं थोडं थोडं.
पतंग पतंग उडव त्यांच्यासारखी.
हा हा हे अर्धा मत अनिकेत, हलकी हलकी. हा थोडं थोडं.
असं असं कर, काहीतरी कर.
हा हा
सगळे जवळ या. आले का?
गर्दी आपल्याला सापडेल, जायला वेळ लागेल, परत रिटर्न यायला वेळ लागेल.
पहिल्यापासून.
ठीक आहे, 7:30 पर्यंत आवरून आपण आंघोळ वगैरे काय करायचं ते करून आपण खाली येऊया.
पण जायचंय कुठं?
उद्याचा जो पॉईंट आहे नथुला पास आहे. हरभजन बाबा मंदिर म्हणून इथलं फेमस ठिकाण आहे. ते जवान होते ते, ते म्हणतात की ते रक्षण करायचं किंवा अजून पण करतात. त्यांचं एक मंदिर आहे, तासमाबू लेक आहे आणि नथुला पास, इंडो चायना बॉर्डर, त्या ठिकाणी आपण visit करणार आहे.
काय अरे तसं बोल की मग.
ID card, आपण जे 3 ID card सांगितले.